राहुरीचे भाजप आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं अल्पशा आजारानं निधन झालं. वयाच्या 67व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सरपंच ते आमदार आणि मंत्रिपदापर्यंत त्यांनी अगदी अल्पकाळात राजकारणात एक मोठा प्रवास केला. ShivajiKardile हे नगर जिल्ह्यातील बुरहाननगरचे रहिवासी होते. त्यांनी आपल्या कारकिर्दीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप अशा तीनही पक्षात काम केलं. 2009मध्ये अपक्ष म्हणून पहिल्यांदा निवडून आले. त्यानंतर दशकभर राहुरीच्या राजकारणात त्यांनी मजबूत पकड ठेवली. 2019मध्ये राष्ट्रवादीचे प्राजक्त तनपुरे यांनी त्यांना पराभूत केलं. पण 2024मध्ये कर्डिले यांनी या पराभवाची परतफेड करत पुन्हा विजय मिळवला. आणि विशेष म्हणजे 2014च्या निवडणुकीत त्यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राहुरीत सभा घेतली होती. शिवाजीराव कर्डिले हे राष्ट्रवादीचे आमदार SangramJagtap यांचे सासरे देखील होते. त्यांच्या निधनानं राहुरी आणि नगर जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात हळहळ व्यक्त होते. दिवंगत आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन.